आज सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास यातील आरोपी हा त्याच्या आईला राहते घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करत होता. आई झोपलेली होती. साळोखे पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. राहते घरीच मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला. आईने न दिल्याने तेथीलच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा खून केलेला आहे. घटनास्थळी आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब, DYSP Shri Appaso Pawar साहेब हे तात्काळ आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहिला पाहता सदरची आई ही जागेवर गतप्राण झाली होती. मैताचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे. सकाळी आम्हाला डायल 112वरून कॉल आला होता. त्या कॉलच्या अनुषंगाने आमचे रात्रपाळीचे पोलीस अधिकारी श्री हिले हे घटनास्थळी गेले होते. त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही सुद्धा तात्काळ घटनास्थळी गेलो.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.